नाही नाही, मला सांग, तू आपला 25 वर्षाचा लोन 10 वर्षात का नाही संपवत ग? नाही, कसं आहे ना, असं केल्याने तुझं ऍटलिस्ट एक टेन्शन तर कमी होईल आणि त्यावर 40 लाखाचा इंटरेस्ट वाचेल तो वेगळा. तू थोबाड बघितलं स्वतःचं? नाही, खूप घाण आहे. ऍटलिस्ट वार्ता तरी चांगली कर. आणि एक मिनिट, काय बकवास बोलतोयस? माझ्याकडे एवढे पैसे असले असते तर मी लोन का घेतलं असतं? अगं वेडी, तुला माझी गोष्ट कळली नाही वाटतं. बघ, म्हणजे तू तुझ्या 50 लाखांच्या लोनवर 8.65% इंटरेस्ट देतेस, बरोबर? 25 वर्षात तुला टोटल 1.22 करोड द्यावे लागणार, ज्यामधून 72 लाखांचा तर इंटरेस्ट असणार आहे आणि तुझा दरवर्षी 10 ते 15% इन्क्रीमेंट होतो. तर जर तू तुझ्या सॅलरी सकट EMI पण 10% वाढवतेस तर तुझा 25 वर्षाचा लोन 10 वर्षात संपतो आणि तुला 30 लाख इंटरेस्ट द्यावे लागणार, म्हणजेच 42 लाखाची सेव्हिंग. ए पण दरवर्षीला 10% जरा कठीण आहे रे, म्हणजे माझे खर्च पण खूप असतात ना. अगं 10% नाही केलेस तरी 5% तर वाढवूच शकतेस ना. ऍटलीस्ट हा 25 वर्षाचा लोन 13 वर्ष.